काय झालं ग मावशी? मावशी हॅलो
नवा लगीन आहे काय म्हणलं आता?
नव मावशी डोकं का खांजळायला लागली का? मावशी डोकं खांजळत विचार करते आहे. काय विचार करते? मावशीला वाटत असल बरं झालं आई ती सून आली काही का नाही ग मावशी?
नाही मावशी
पण काय सांगायचं आहे मावशी, माझ्यासाठी काही जण म्हातारी झाली, काही जण मरून गेली, पण मी कोणालाच होय म्हणलं नाही.
नाही, कशाला होय म्हणू नकोस तू, थांब जरा.
संतोष भाऊजी कुठे गेलं व? कुठे गेलं इथं बसलेलं संतोष कानडे कुठं इथं?
काय काय
नव मावशी मला न्यायला कुठं आले तर विचारा की. हा मी काय पळून जात होती, हिथंच येणार होती, नवरदेव करून घेणार होती, पण मुराई म्हणून आले तर मला न्यायला, बरोबर का नाही? पण भाऊजी जरा पापणी खाली पाडा की हो. बच्चे मावशी पापणी बी खाली पाड नाही तर
त्यांना वाटा लागले माझ्या बायकोची सवत होते काय की.
त्यांना वाटत असल, बरोबर आहे तात्या तुमचं म्हणणं, त्यांना वाटत असल बरं झालं फिरशी चान्स लागतोय का की संताच्या मेळ्यात, असं विचार करताय का नाही महाराज? ए विचार करताय का नाही महाराज? कसं नंदी बैलवानी मान हलवतोय. आय विचार काय हाय तुमचा हो पाव, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा हो पाव, विचार काय हाय तुमचा,
अहो विचार काय आहे तुमचा हो पाहुण, विचार काय आहे तुमचा, अरे विचार काय आहे तुमचा हो पाहुण, विचार काय आहे तुमचा,
विचार काय हाय तुमचा हो पाव, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा हो पाव, विचार काय हाय तुमचा,
अरे विचार काय आहे तुमचा हो पाहुण, विचार काय आहे तुमचा, विचार काय आहे तुमचा हो पाहुण, विचार काय
काय बोलता काय बोलता हो पाव, विचार काय हाय तुमचा हो पाव, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा हो पाव, विचार काय हाय तुमचा.
अहो विचार काय आहे तुमचा हो पाहुण, विचार काय आहे तुमचा, विचार काय आहे तुमचा हो पाहुण विचार काय हाय तुमचा?
हो, आता लग्न म्हटलं की पाहिजे बामण. हाय का महादेववाड्यात बामण कोण?
हाय की हाय.
कुठं आहे? होय, येतं का बामण? मग 10,000 रुपये. ही काय ओरिजिनल लग्न लावायचं होती काय? हा, 10,000 रुपये फी गेला.
तात्पुरती तात्पुरती.
मावशी आला तर आला, नाही तर माघारी गेलं. ह्याच्या वाचून आडलाय काय? अहो आलं तर आलं, नाही तर माघारी गेलं. ह्याच्या वाचून आडलाय काय? याला काय सोनं लागलंय का? याला काय सोनं लागलंय का? सोनं लागलंय का? याला काय सोनं लागलंय काय?
सोनं लागलंय का ह्याला काय सोनं लागलंय का? सोनं लागलंय का ह्याला काय सोनं लागलंय का?
आलं तर आलं, नाही तर माघारी गेलं. ह्याच्या वाचून आडलंय काय? आलं तर आलं, नाही तर माघारी गेलं. ह्याच्या वाचून आडलंय काय? सोनं लागलंय काय? याला काय सोनं लागलंय काय? सोनं लागलंय काय? याला काय सोनं लागलंय काय?
अरे सोनं लागलंय का ह्याला काय सोनं लागलंय का? सोनं लागलंय का ह्याला काय सोनं लागलंय का?
हो नव 5,000 मागायला ह्याला काय सोनं लागलंय?
नवा.
अशी फुकट बामण येते ती. हो का ही कुंडा एक आला बामण.
हेरी 108 लावून लग्न लावली पण मुलगी एक बी नांदली नाही.
नव त्याच्यामुळेच असा बामण दिसतोय. हळद वाटून वाटीला पाटा आणि अवगुणाचा नवरा हळदीने उठा. नागवा नवरा नागवी नवरी आणि दोघे उभी चराचरी. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
शाबास, शाबास.
उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
नटवा मला घालून साजा,
नटवा मला घालून
होणार माझं लगीन आज.
होणार माझं लगीन आज.
नटवा मला घालून साज, होणार माझं लगीन आज. वाजत गाजत निघल वरात, कशाला वेटून जावाल का? उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
हो, संतोष घागरे यांच्याकडून 101 रुपये आयर आलेला आहे. लग्नाच्या आधी आयराची यादी चालू आहे. ज्यांना आयर करायचं असेल त्यांनी इथं येऊन करायचं बरं का आयर.
नव ही बामण काय म्हणलं?
केशवाय नमः, माधवाय नमः, मधुसूदनाय नमः, केशवाय नमः, माधवाय नमः, मधुसूदनाय नमः.
हा बाबा चांगला आहे बामण रे.
नवा तुम्ही नेमका बामणच आहे का?
बामण नाही तर काय तुझा चुलताय काय?
पण मला वाटत नाही तुम्ही ब्राह्मणात चालती.
आगे बाई ब्राह्मणच आहे. कोरोनापासून ब्राह्मण बदलली, विधी बदलली, लग्न बदलली. लग्न हेवर देवर लागायला लागली, हेवर देवर लागायला लागली, हेवर देवर.
कशी लागायला लागली? नव
महाराज तुम्ही
अ इनकरी महाराज, अ इनकरी बुवा, लग्न हेवड देवड बघितली का नाही? ती काय तुमचं लगीन झालं नाही का? लग्न हेवड देवड लागायला लागली.
लग्न कुठं बी लागायला लागले, हिरीच्या कडेला, मकाच्या कडेला, ऊसाच्या कडेला.
कुठं लागायला लागली? हिरीच्या कडेला, मकाच्या कडेला, ऊसाच्या कडेला. हो, पण काका हिरीच्या कडेला, मकाच्या कडेला, ऊसाच्या कडेला ती कोरोनाच्या काळात लग्न लागत होती महाराज. पण आता कोरोनाचा काळ राहिला नाही.
आगे बाई लग्न ती सुरक्षित होत होती.
कसं काय हो?
मोजक्या माणसात, थोडक्या माणसात सुरक्षित लग्न होत असतात.
हा.
नाहीतर 10-10, 20-20 लाख रुपये कर्ज काढायचं आणि मोठे लग्न करायची काय गरज आहे?
हा. हा.
थोडक्या माणसात, मोजक्या माणसात लग्न लावावी आणि तीन पैसा उरलेलं नव्या नवरीच्या नावावर फिक्स डिपॉझिट करावं, त्याचा सुखा संसार होईल.
तुम्ही याल राया, वाटलं होत तुम्ही याल, वाटलं होत तुम्ही याल राया, वाटलं होत तुम्ही याल.
वाटलं होत तुम्ही याल, राया वाटलं होत तुम्ही याल, वाटलं होत तुम्ही याल, राया वाटलं होत तुम्ही याल,
वाटलं होत तुम्ही याल राया, वाटलं होत तुम्ही याल, वाटलं होत तुम्ही याल राया, वाटलं होत तुम्ही याल.
वाटलं होत तुम्ही याल, राया वाटलं होत तुम्ही याल, वाटलं होत तुम्ही याल, वाटलं होत तुम्ही याल,
वाटलं होत तुम्ही याल राया, वाटलं होत तुम्ही याल, वाटलं होत तुम्ही याल राया, वाटलं होत तुम्ही याल.
वाटलं होत तुम्ही याल राया, वाटलं होत तुम्ही याल, वाटलं होत तुम्ही याल राया, वाटलं होत तुम्ही याल.
ओ काका, कसा आहे आमचा येडा खांड्या?
ओ अगं येडा खांड्या पॅन्ट वर वरतय, पॅन्ट वर वरतय या.
मावशी, लग्नाची माळसा घरी सोडून आलंय, कसं बानूच्या नादी लागलंय बघा की.
हो
लागलंय का नाही बानूच्या नादी? हा काय ना, नामदेव शामराव जाधव यांच्याकडून 101 रुपये आलेला आहे.
भानुच्या नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
बानूच्या नादी फसणारा देव धनगर वाड्यात घुसला, बानूच्या नादी फसणारा देव धनगर वाड्यात घुसला.
अन भानुच्या नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला. भानुच्या नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
ओ काका, जोडा चांगला लागल्याबद्दल अजित कानडे यांच्याकडून 51 रुपये आलेले आहेत.
हो
पण काका नव अजित बुवा कुठं आहे?
हो
नव फाउंडेशन बरं आहे का? काकाला विचारू द्या आपण फाउंडेशन कसं आहे ती. ए फाउंडेशन कसं आहे बघा बरं जरा आधी.
नवरदेव फुडणं बी तेवढाच आहे, मागणं बी तेवढाच आहे, आणि सपाटण्याच्या बांबाटण्या बी तेवढाच आहे.
नव ते नव नव नवरी मुलगी पसंत आहे का?
तात्या बिचारे नाही म्हणाल का ही? हा नव तात्या ही नवरदेव नाही म्हणाल. अहो कसली कवळी कवळी काकडी आज पदरात पडली या, आणि ही नाही म्हणतोय होय.
काका तसं माझ्यावर डोक्यावर हात ठेवतोय मला नाही म्हणतंय.
हो तात्या होती की घरी गेले गेले आरतीच व्हावी यांची.
पण यांना विचारा, नवरी मुलगी पसंत आहे का ती?
अहो ती नाहीच म्हणणार नाही बिचार.
होय.
मला चांगलं माहिती आहे. बर बाबा, नवरी मुलगी पसंत आहे का?
पसंत आहे.
नव माझा माळी नवरदेव चांगला पावसाळ्याला दिसतोय.
काका, ही दुसरं लग्न आहे माझ्या बरोबर.
हो. आ
माझ्या बरोबर ही दुसरं लग्न आहे.
अशी किती झाली ती या?
होय.
हा?
हे पहा, नवरदेवाचं खुरवलं कुठं इथं?
आता नवरी मुलगी घरनच बाशिंग बांधून आली या. आता आता पाहिजे नवरदेवाचा कुरवडा बाशिंग बांधायला.
आकाश शिवाजी जाधव सावकार यांच्याकडून 51 रुपये आलेले आहेत. पांडुरंगाचे त्यांना उत्तम आशीर्वाद.
लगा तात्या, ओ दिनकर पाटील, आज मामाचा सख्या मामाचा चान्स लगा, सख्या मामा इथे.
महादेव वाड्यात काय वाजत गाजत आणि सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं.
हे पहा, नवरा मुलगा तयार आहे, नवरी मुलगी तयार आहे.
हे पहा, आता नवरी मुलगी तयार आहे, नवरदेव तयार आहे. आता पाहिजे नवरदेवाचे मामा आणि नवरी मुलीचे मामा.
मामा उठा. आता माझं मामा कुठे गेलं? व कुठे गेलं? हार काढायला लागले तर काय माझं मामा? या मामा, बाचीच्या लग्नाची लय काळजी दिसते मामाला, हार घेऊनच आलं. ओ काका, या पुढं मामा.
हा.
हे नवरदेवाचे मामा.
नव होय माझा माळे, नवरदेवाचा मामा नवरदेवाने सांभाळण्याच्या पंपाटण्याच आहे राव. हा भाच्या.